किती गाऊ गाणी, जिजाऊ विषयीची कविता. तुझ्या थोरवीची किती गाऊ गाणी, गुलामीच्या अंधारातली तू ज्योत स्वाभिमानी, तू ज्योत स्वाभिमानी. सिंहाच्या डरकाळीसही नव्हती जिथे दाद, सिंहाच्या डरकाळीसही नव्हती जिथे दाद, तिथे भरलास तू स्वातंत्र्याचा निनाद, तिथे भरलास तू स्वातंत्र्याचा निनाद. एकच चर्चा भारत देशी, एकच चर्चा भारत देशी, कोणती रणचंडी अभिमानी, गुलामीच्या अंधारातली तू ज्योत स्वाभिमानी, गुलामीच्या अंधारातली तू ज्योत स्वाभिमानी. आदिलशाहीस घालून पालथे, आदिलशाहीस घालून पालथे, मुघलांचा थरकाप उडविला. आदिलशाहीस घालून पालथे, मुघलांचा थरकाप उडविला. आब राखण्या आया बहिणींची शिवबा नावाचा सिंह घडविला, शिवबा नावाचा सिंह घडविला. पुत्र म्हणविले रयतेस अवघ्या, सगळ्यांना पुत्र म्हणविले, पुत्र म्हणविले रयतेस अवघ्या, एक समान साऱ्या समानी, गुलामीच्या अंधारातली तू ज्योत स्वाभिमानी, गुलामीच्या अंधारातली तू ज्योत स्वाभिमानी. अमरत्वाचा मार्ग दाविला सांगुनी रामराज्याच्या खुणा. शिवबांना सांगितलं तुला रामाचं राज्य घडवायचं आहे. अमरत्वाचा मार्ग दाविला सांगुनी रामराज्याचा खुणा, जिंकू जिंकू आणि जिंकूच हाच मराठी बाणा. आजही तुझ्या बलिदानाचा, आजही तुझ्या बलिदानाचा भगवा फडके आसमानी, गुलामीच्या अंधारातली तू ज्योत स्वाभिमानी, गुलामीच्या अंधारातली तू ज्योत स्वाभिमानी. जगात नव्हते घडले कधी, जगात नव्हते घडले कधी, चंद्र सूर्याने ना पाहिले आधी, कुणब्याच्या एका पोरानं स्थापन केली राज्यगादी, कुणब्याच्या एका पोरानं स्थापन केली राज्यगादी. तुझ्यामुळेच सत्यात उतरली, तुझ्यामुळेच सत्यात उतरली एका स्वराज्याची कहाणी, गुलामीच्या अंधारातली तू ज्योत स्वाभिमानी, गुलामीच्या अंधारातली तू ज्योत स्वाभिमानी. तुला वंदितो माऊली, तुला वंदितो माऊली, चरणी तुझ्या लीन, मलाही केवडे चढले स्फुरण, जव मी आलो तुला शरण, जव मी आलो तुला शरण.
तूच मान या देशाचा, तूच मान या देशाचा, नी आमच्या हृदयस्थानी, गुलामीच्या अंधारातली तू ज्योत स्वाभिमानी, गुलामीच्या अंधारातली तू ज्योत स्वाभिमानी. जय जिजाऊ, जय शिवराय.